तटकरे आपणास विनंती करतो, आपण आप्पांचा सन्मान करा. हे मंडळाचे सदस्य आहेत, परंतु खूप वयोवृद्ध या कलेसाठी सर्व अर्पण करणारे असे आप्पा आहेत. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि त्याचबरोबर दुसरे ज्येष्ठ मार्गदर्शक सुधाकरजी पवार यांचा देखील सुयोग तांबडे आपणास विनंती करतो, आपण सन्मान करायचा आहे. बाकी इतर सगळे आम्ही आपलेच मंडळ, आपलेच कार्यकर्ते, त्यामुळे कोणाचाही सन्मान होणार नाही. एक फक्त विशेष सन्मान करावा असं माझं मत आहे आणि तो सन्मान म्हणजे इथं जेव्हा जेव्हापासून शिवबा मित्र मंडळ कार्यक्रम करायला लागलाय तेव्हा तेव्हापासून या दोन घरांनी एवढं काही सहकार्य मंडळाला केलेलं आहे की न भूतो न भविष्यती, आम्ही शब्दात त्यांचे ऋण नव्हे पैशात कशातही मोजू शकत नाही किंवा ते व्यक्त करू शकत नाही. आपण आता हे जे वरती बघताय, काल सकाळी पाऊस धोधो म्हणजे आज सकाळी धोधो पाऊस कोसळला, त्यामुळे कदाचित आज पुन्हा आपल्या रात्री कार्यक्रम कालपर्यंत आम्ही तो कॅन्सल केला होता, पुन्हा रात्री जाऊन दोन्ही शायरांना भेटलो, पुन्हा मी मेसेज सगळीकडे टाकले की नाही कॅन्सल नाही परत होणार, आणि मग काही व्यक्ती येऊ नये म्हणून इथंपासून तिथपर्यंत ज्यानं जीवाचं रान केलं तो याच घरचा मालक आणि आमच्या मंडळाचा सेक्रेटरी राजेश महाडिक याचा सन्मान व्हावा असं मला निश्चित वाटतं. मी सदानंद बुवा किलजे आपणास विनंती करतो, आपण या ठिकाणी पुढे या आणि राजाचा सन्मान करा. अर्थात राजाबरोबर हा त्याच्या मामाचा पण सन्मान आहे, दिलू मामाचा सुद्धा सन्मान आहे. खूप मेहनत घेतली, हे सगळे जे दिसतंय ते त्या एकट्यानं, आम्ही फक्त पाठीकडनं मम म्हणायला होतो. अतिशय मेहनती, एम एस सी बी मध्ये वायरमॅन म्हणून नोकरीला आहे, स्वतःचा नोकरी सांभाळून या ठिकाणी मंडळासाठी वाटेल ते करायची तयारी आहे. धन्यवाद. आणि आता आपला जास्त वेळ न घेता औपचारिकता म्हणून या ठिकाणी मी सन्माननीय शाहिदभाईंना विनंती करेन की आपण दोन शब्द आणि त्यानंतर जंगम गुरुजी दोन शब्द.
धन्यवाद. अतिशय स्तुत्य असा उपक्रम आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. गेल्या अनेक वर्ष शिवबा मित्र मंडळ समाजातल्या विविध घटकांना आधार देण्यापासून तर विविध क्षेत्रामध्ये आपले स्वतःचे एक अस्तित्व निर्माण करण्यासाठी कटिबद्ध आहे. ज्या नितीनजी खेडेकर यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केले जातात, ही गोष्ट नक्कीच आपल्या सर्वांसाठी आदर्शवत आहे. आणि विशेष म्हणजे याच रंगमंचावरती मी सुद्धा गेले काही दिवस म्हणजे मला दोन किंवा तीन वेळा मी कार्यक्रम सादर केलेला आहे. त्यामुळे या रंगमंचाचं पावित्र्य जे आहे याची देखील मला कल्पना आणि समोरच्या शायरांना देखील असावी अशी मला थोडक्यात मी गृहीत धरतो. कारण या मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष आमचे परममित्र आमच्या मंडळाचे सचिव वैभवजी पवार यांनी या मंडळाचा जो काही नेतृत्व अतिशय सक्षमपणे सांभाळत आहेत आणि या मंडळाला अतिशय गतीने पुढे घेऊन जात आहेत. आणि त्याचबरोबर कला, क्रीडा, साहित्य आणि सांस्कृतिक विभागामध्ये ज्या मंडळानं अतिशय चौफेर अशी आपली एक घोडदौड चालू ठेवलेली आहे. म्हणून सर्वप्रथम मला असं वाटतं की मी पुढचं बोलण्याआधी आपण आपल्या मंडळाच्या अध्यक्षांचं या ठिकाणी सन्मान करूया, कारण एखादा सक्षम नेतृत्व असल्याशिवाय कोणतीही गोष्ट पुढे जात नाही. एखादं नेतृत्व जितकं कर्तृत्ववान असेल, जितकं प्रगतशील असेल, जितकं प्रतिभावंत असेल, जितका ज्ञानीवंत असेल, त्याच्याशिवाय आपले सहकारी सुद्धा त्याला जोडले जाऊ शकत नाहीत. आणि म्हणून मी महाडिक साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते आपण मंडळाच्या अध्यक्षांचा या ठिकाणी सन्मान करूया. यांनी अतिशय सक्षमपणे हे मंडळ आपल्या खांद्यावरती घेतलेलं आहे, आपल्या सहकाऱ्यांच्या समन्वयातून हे मंडळ पुढे जात आहे. आणि म्हणून एखादं मंडळ उभं करणं जितकं सोपं आहे त्याच्यापेक्षाही ते मंडळ टिकवणं, त्याच्यात सातत्य ठेवणं हे अधिक कठीण बाब आहे. आणि म्हणून इतके मोठमोठे उपक्रम या मंडळाच्या वतीनं दरवर्षी आयोजित केले जातात. ही गोष्ट नक्कीच कौतुकास्पद आहे, अधोरेखित करण्यासारखी आहे. टाळ्या तशा कमी वाजल्या असं मला वाटतं. ह्या मालघर गावचं वैभव म्हणजे वैभव पवार असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आम्हाला सार्थ अभिमान आहे. नांगरणी स्पर्धा असेल, बैलगाडा स्पर्धा असेल किंवा आमच्या कलगीतुऱ्याचा कुठलाही सांस्कृतिक उपक्रम असेल, यामध्ये ज्यांचा आवाज घुमतो ते आमचे वैभवजी पवार आहेत. त्यामुळे त्यांच्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे, मित्र असल्याचा आणि एक सहकारी असल्याचा. यानंतर आपण आजच्या कार्यक्रमाकडे वळूया. आजचा कार्यक्रम हा कोकणची समृद्ध लोककला अर्थात कलगीतुरा ही लोककला या ठिकाणी सादर होणार आहे. ज्या लोककलेच्या माध्यमातून समाजाचं मनोरंजन तर झालंच, मात्र प्रबोधन झालं, ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. वाडवडिलांनी ही कला जोपासली, आपल्या खांद्यावरती खेळवली, इथपर्यंत आणून प्रवाहित केली, ही शिदोरी आम्ही जपली आणि यापुढच्या पिढीने देखील जपायची आहे. हा आग्रह आमचा एक समन्वय समितीचा सदस्य म्हणून आणि या कलेचा पाईक म्हणून मला अधिक अतिशय नम्रपणे या सर्व शाहिरांना, लोककलावंतांना सांगायचं आहे. कारण बऱ्याचदा काय होते वैभवजी, तुमच्या आमचा जो संघर्ष चाललेला ती कला टिकवण्यापेक्षा या कलेमध्ये जी काही विकृती आलेली आहे ती विकृती थांबवण्यासाठी आमची ऊर्जा वाया जाते आणि मग लोकांचं आम्हाला बऱ्याचदा काय होतं, थोडंसं रोषाला देखील सामोरे जावं लागतं. पण हरकत नाही, ज्या लोककलेने आम्हाला आमच्या अंध्या खांद्या खांद्यावरती नाचवलंय, जी लोककला आमची माय आहे, शाहीर म्हणून आमची पदवी जी कोणामुळे लागली आहे, लोककलेमुळे लागली. ही लोककला आमची माय असताना माझ्या मायेची विटंबना होणं हे आम्ही पाहणं हे आम्हाला शक्य नाही, का ते आम्हाला सहन होणार नाही. आणि ते रसिक सुद्धा तितके जाणकार असतात. आणि म्हणून शाहीर आमचे आजचे काय असतील आणि या लोककला विश्वामध्ये जे काही शाहीर म्हणून आपल्याला वावरताना दिसतात त्या सर्वांनी याचं पावित्र्य राखणं, त्याचं भान राखणं हे कर्तव्य आहे. आणि म्हणून एखादा आयोजक ज्यावेळेला आपल्याला एखादा रंगमंच उपलब्ध करून देतो त्या आयोजकाची नेमकी मानसिकता काय, त्याचा दूरदृष्टिकोन काय आहे हे समजून घेऊन आपण कार्यक्रम सादर करणं अत्यंत आवश्यक आहे. समाज हा आणि उच्च डोळसपणे पाहत असतो. काही क्षणिक लोक म्हणत असतील खदलवा वगैरे असे काही शब्द प्रचलित आहेत, मात्र खदलवण्यापेक्षा आपण समाजाला बदलवण्याकडे जास्त लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हा कार्यक्रम दृष्टिकोन ठेवूनच आपण कार्यक्रम करावा. मी आमचे राज्याचे निकम हा माझा छोट्या भावासारखा शाहीर आहे, अतिशय प्रतिभावंत शाहीर आहे, गोड गळ्याचा गायक आहे, त्याच्याकडून देखील अपेक्षा आहे. आणि आमचे सन्मान्य मित्र ज्यांना यांनी सांगितले की शब्दाचे जादूगर आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि ती उच्च शिक्षित जी आपल्याकडे आहे ती प्रतिभा आहे, ती प्रतिभा प्रत्यक्षात त्या रंगमंचावरती आपण अवतरली तर आम्हाला अधिक आनंद होईल. आणि मला खात्री आहे की तुम्ही ते कराल, कारण सोळा तारखेला वैभवजी तुम्हाला कल्पना आहे की मुंबईमध्ये आम्ही एक प्रबोधनात्मक कलगीतुरा शाहीर विकास लाभोने शाहीर शाहीद शाहीद खिरडकर असा झाला, त्यामुळे त्या माणसाकडे त्या शाहिरांकडे अतिशय प्रतिभा आहे. आज ती प्रतिभा पाहण्यासाठीच मला वाटतं इतकी सगळी मोठी गर्दी झालेली असेल. आणि म्हणून आपल्या मंडळाला खऱ्या अर्थानं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि आभार मानतो की आपण अशा पद्धतीने सातत्यपूर्ण कार्यक्रम ठेवताय, आम्हाला या ठिकाणी निमंत्रित करता, आमचा मान सन्मान करता. मला एवढंच म्हणायचं आहे की लोककलेचं वैभव आपण टिकूया, किंबहुना अधिक वृद्धिंगत करूया आणि हाच संकल्पना आपण आजच्या दिवशी ठेवूया. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद शाहिदभाई. आपल्यासारखे प्रतिभावंत शाहीर आज कोकणामध्ये आहेत म्हणूनच निश्चित आपण ही लोककला टिकवू शकलोय. अनेकांनी ती बर्बाद करण्याचा प्रयत्न केला, पण मला पूर्ण खात्री आहे की तुमच्यासारख्यांनी ती जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी जंगम गुरुजींकडे माईक देण्यापूर्वी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक चुकून इथं गर्दी असल्यामुळे मला दिसले नाही, नंदुशेठ चव्हाण तिथे बसलेले आहेत, तुम्ही तिथेच बसा, तुम्ही उठू नका. मी या ठिकाणी मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती करेन की तिथे जाऊन नंदुशेठना शॉल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान. गंगाराम शेठ इकडे खाली आहेत बघा, तुम्हाला पण दिसले नाही, मला पण ते दिसले नव्हते. असू दे नंदू, तुम्ही बसा तिथेच, नका नका उठू, येत आहेत ते गंगाराम शेठ तिथे येत आहेत. कायम शिवमित्र मंडळावर त्यांचं प्रेम आहे आणि म्हणून त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. यानंतर जंगम गुरुजींना विनंती करेन की आपण थोडक्यात.
या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, मातृरूपेण संस्थिता, सर्वरूपेण संस्थिता, नमतस्यै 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 नमो नमः. या गावची माता सुकाई देवी आणि हा नवरात्राचा उत्सव आज शेवटच्या दिवसापर्यंत अतिशय समर्थपणे आणि गेली बत्तीस वर्ष सांभाळत असलेलं शिवबा मित्र मंडळ आणि या निमित्तानं आज या ठिकाणी एक कलगीतुरा समाज उन्नती मंडळाचा अध्यक्ष म्हणून मला दोन शब्द बोलण्याची संधी प्राप्त करून दिली आणि या संदर्भातलं सगळं विवेचन आमचे सन्माननीय मित्र शाहिदभाई खिरडकर यांनी केलेलं आहे. ही कला जोपासण्याच्या संदर्भात किंवा ती वाढवण्याच्या संदर्भात आणि सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण असं त्यांनी या ठिकाणी विवेचन केलेलं आहे. त्यामुळे मी फार काही बोलावं असं नाही आहे. मी फक्त एकच म्हणेन की शिवबा मित्र मंडळ हे गेली बत्तीस वर्ष या ठिकाणी कार्यरत आहेत. या ठिकाणी आम्ही भजनाच्या कार्यक्रमाचा सुद्धा कार्यक्रम केला आहे, त्याचबरोबर नाचाचा कार्यक्रम सुद्धा गेल्या वर्षी बघा आमच्या तांबीपर्यंत पाऊस पडत होता आणि इकडं मात्र मालघरात मात्र पाऊस नव्हता. आणि ही त्या देवीची आणि तुमच्या सगळ्या मंडळाच्यावर असणारी कृपा त्या सुकाई देवीची आहे. आणि त्यानिमित्तानं काल सकाळपर्यंत सुद्धा पाऊस लागत होता, म्हणजे आज सकाळपर्यंत, आणि आता मात्र पाऊस गेलेला आहे. आणि आम्ही सगळेजण या निमित्तानं या कार्यक्रमाची आतुरतेनं वाट बघतोय की दोन नामवंत शाहीर या ठिकाणी आपली कला सादर करणार आहेत. आणि कलेला विकृती प्राप्त झाली, ती विकृती दूर करण्याच्या दृष्टीनं समाज प्रबोधनात्मक कार्यक्रम शाहीर खेडकर या ठिकाणी करतात. आणि आपणही तशाच पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी करून लोकांची मनं या ठिकाणी जिंकावी अशी कलगीतुरा समाज उन्नती मंडळाच्या वतीनं मी आपणास विनंती करतो.
लागतोय, बोलतायत ना.
ज्या ठिकाणी वैभव पवार यांचं नाव आदरानं घेतलं गेलं, आमच्या सगळ्यांचं ते म्हणजे आमचा जणू काय तो उजवाच हात आहे कलगीतुरा समाज उन्नती मंडळाचा आहे म्हणजे आहेच. आणि त्या दृष्टीनं ही सगळी कला एक तिथपर्यंत आणि कलगीतुरा समाज उन्नती मंडळ सुद्धा आपलं कार्यरत त्या दृष्टीनं आहे. सगळ्या शिवबा मित्र मंडळाला कलगीतुरा समाज उन्नती मंडळाच्या वतीनं आणि संपूर्ण या इथं जमलेल्या प्रेक्षक वर्गाच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देईन की आपण अशा पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करून सगळ्यांचं मनोरंजन आपण करता आहात. लक्ष्मी देवीची कृपा निश्चित आपल्या मंडळावरती आहे, की अशीच उत्तरोत्तर वाढत जावं अशी सदिच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आणखीन जास्ती वेळ न घेता मी माझं या ठिकाणी बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद गुरुजी. सर्वांना विनंती करेन आपण एका बाजूला या. या ठिकाणी श्रीफळ वाढवून आपण या कार्यक्रमाचा शुभारंभ करणार आहोत. सर्वप्रथम या ठिकाणी या रंगमंचाचा श्रीफळ वाढवलं जाणार आहे. अर्थात आपण जो जागेवाल्याचा नारळ म्हणतो, रंगमंचाचा नारळ म्हणतो, तो या ठिकाणी वाढवला जाणार आहे. ज्येष्ठ आमचे सगळ्यांचे आप्पा यांना विनंती करेन की आपण पहिला श्रीफळ वाढवायचा आहे. या ठिकाणी एकदा आरस लावायचा. त्यानंतर आपले ग्रामदेवता सुकाई चंडिकाई यांना या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जाईल. त्याचबरोबर ज्या शारदा मातेचा उत्सव आपण साजरा करतो तो शारदा मातेचा श्रीफळ आहे आणि या ठिकाणी उद्घाटनाचे श्रीफळ असे हे पाच श्रीफळ या ठिकाणी ठेवलेले आहेत. ते सगळे श्रीफळ एकदाच आरस लावून घेऊया आणि मग एका पाठोपाठ एक आपण ते फोडूया आणि लगेच शक्तीवाले शाहीर राजेश निकम आपणास विनंती, आपण तयार राहायचं आहे. जय बाई आई सुकाई चंडिकाई काली श्री बगजे खिंबजी कलके मातुश्री जागीवाले महाराजा सरस्वती माते शारदा माते राधाकृष्ण महाराजा बजरंगबली महाराजा शिवबा मित्र मंडळ मालघरच्या वतीनं मागील बत्तीस वर्ष तुमच्या सर्वांच्या कृपा आशीर्वादानं या ठिकाणी मालघरमध्ये जो काही हा सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक उपक्रम चालू आहे, आपल्या सगळ्यांचं आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. असेच आशीर्वाद इथून पुढे सुद्धा सदैव पाठीशी राहू द्या. मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या हातून जे काही सत्कर्म घडतंय ते असंच इथून पुढे सुद्धा घडत राहू द्या आणि आपली कृपादृष्टी सर्वांवर राहू द्या आणि असेच आपले शुभकार्य घडू द्या. हर हर. आप्पांना विनंती करेन की आपण पहिला श्रीफळ वाढवायचा आहे. त्यानंतर सुधाकर पवार यांना विनंती करेन की आपण दुसरा श्रीफळ वाढवायचा आहे. त्यानंतर सखाराम वकीलजी आपणास विनंती करेन की आपण तिसरा श्रीफळ वाढवायचा आहे. या या पटकन या.
उपाध्यक्ष गंगाराम शेठ महाडिक आपणास विनंती आहे, आपण एक श्रीफळ वाढवा. आपलं सॉरी शाखा प्रमुख गंगाराम शेठ महाडिक आणि त्यानंतर उपाध्यक्ष आपण शेवटचा श्रीफळ वाढवायचा आहे आणि हा कार्यक्रमाचा शुभारंभ या ठिकाणी झाला असं मी जाहीर करतो. चला धन्यवाद सगळ्या मान्यवरांना मनापासून धन्यवाद देतो आणि हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो. जरा कार्यकर्ते पाठीमागे कुंड्याची पोती भरलेली आहे, त्यातले एक पोतं आतमध्ये पटकन घेऊन या, तिथेच पाठीमागे आहेत बघा. सखाराम बुवा किंजे यांच्याकडून या संपूर्ण.